19 वर्षीय नवविवाहितेचा निमोनियाने दुर्दैवी मृत्यू, गावात शोककळा पसरली. 2 महिन्यांपूर्वी विवाह करून पेढीपोखरी येथे गेलेल्या 19 वर्षीय तरुण विवाहितेचा निमोनिया आजाराने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना दिनांक 25 जुलै 2024 रोजीच्या सकाळी उघडकीस आली आहे. तरुण विवाहितेचा निमोनियाने मृत्यू झाल्याने पेढीपोखरी व वसंतनगरमध्ये शोककळा पसरली आहे. साक्षी सुमित धुळे, वय 19 वर्ष, राहणार वसंतनगर असे मृत्यू झालेल्या तरुण विवाहितेचे नाव आहे. ती गौतम धवसे यांची मुलगी होती. साक्षी व सुमितचा 2 महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. ती तिच्या पतीसह मुंबई येथे कामानिमित्त वास्तव्यास होती. त्यानंतर आषाढीला वसंतनगर येथे राहत्या घरी माहेरी आली होती. अशातच तिची प्रकृती खालावल्याने तिला pusad येथील लाईफलाईन दवाखान्यामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. तेथील उपस्थित डॉक्टरांनी निमोनिया झाल्याचे सांगितले होते. उपचार सुरू असताना दिनांक 25 जुलै 2024 रोजीच्या सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. तिच्या पार्थिवावर दिनांक 26 जुलै 2024 रोजीच्या सकाळी 11 वाजताच्या दरम्यान pusad उमरखेड रोडवरील स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहे.